हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त मजेत असणार आणि मी सुद्धा मस्त मजेत आहे. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात अशी छानशा अशा फुलांनी केलेली आहे. ही फुलं जी आहेत ना ती देवघरातली आहे, म्हणजे एक दिवस आधी आपण जी फुलं वाहिलेली असतात ती नेक्स्ट डेला जर चांगली असेल म्हणजे छान असतील तर मग मी ती अशा प्रकारे डेकोरेट करते आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर ती खूप छान आणखी टवटवीत होतात. आता ही मी इथे काय करते तर दुपारची वेळ होती, ही जवळजवळ 4-1 वाजलेले असतील. तर या वेळेला मी काय करते तर मी बनवत आहे gulab jamun. मी गावावरून आलेले होते नुकताच, म्हणजे हा ब्लॉग आहे ना खूप जुना आहे. तर मी गावावरून येताना माझ्यासोबत खवा घेऊन आलेली होती. आमच्याकडे खवा खूप छान मिळतो, तर जेव्हाही गावावरून कोणी येतं किंवा मी गावाला जाते तर त्यावेळेला मी खवा नक्कीच आणते. तर इथे जवळजवळ 1 किलोच्या आसपास मी खवा आणलेला होता आणि आणल्या आणल्या तो फ्रीजमध्ये ठेवलेला होता. तर त्याच्यामुळे सकाळी मी तो थोडा काढून ठेवला होता बाहेर, 2-1 तास तो छान बाहेर राहिला, कारण थंड मला gulab jamun बनवायचे होते त्यामुळे तो खूप थंड असतो ना, म्हणून थोडा नॉर्मल टेम्परेचरवर आला तो. मग त्यानंतर मी काय केलं तर 1 किलो खव्यामध्ये मी घेतलेले आहे 1 वाटी मैदा आणि अर्धा वाटी रवा असं प्रमाण मी घेते. सगळं खूप छान प्रकारे मिक्स करून घेते आणि त्यानंतर थोडेसे असे gulab jamun बनवून बघते. तर सुरुवातीला अगदी थोडेसे तळून बघते, म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं ना की मैदा थोडा कमी झाला किंवा मग कमी जास्त झालं काही पण, तर मग ते कळतं. कमी झालं तर आपल्याला थोडं ॲड करता येतंच. व्यवस्थित तळले गेले, आतून पण व्यवस्थित झाले तर मग ठीक आहे, काही ॲड करायची गरज पडत नाही. सो इथे आणि तुम्ही बघत असणार की आई आलेल्या होत्या, कारण मध्येच आमची चहा वगैरे झाली होती नुकतीच आमची, आणि मग मी कामाला लागलेले होते. तर आई मला तेच म्हणत होत्या की मी बनवू लागते तुला, म्हणून म्हटलं आधी 2-3 व्यवस्थित जर होत आहेत का मला बघू द्या, मग नंतर तुम्ही मला मदत करा. तर अशा प्रकारे थोडे 2-4 गोळे मी असे बनवून घेतले. छान कढईमध्ये तूप गरम केलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अगदी कमी याचेवरती मी gulab jamun तळून घेतले. आणि सुरुवातीला जे बनवले ते अगदी परफेक्ट बनले होते, म्हणजे प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट होतं. जसं मी तुम्हाला म्हटलं की बहुतेक वेळा काय होतं ना की 1 किलो असा एवढाच खव्याचं प्रमाण असतं, खूप कमी वेळा असं होतं की त्यापेक्षा थोडं जास्त आणला जातो, तर त्यावेळेला थोडं कमी जास्त म्हणजे जास्त थोडं आपल्याला टाकता येतं. इथे खूप कमी आचेवरती मी थोडे थोडे करून gulab jamun करून घेतले, तळून घेतले आणि ते परफेक्ट झाल्यानंतर म्हटलं ठीक आहे ओके. तर नंतर मग आई आल्या मदतीला आणि आई बसलेल्या होत्या खाली आणि आमच्या गप्पा पण सोबत सोबत चालू होत्या आणि आई मला छोटे छोटे छान गोळे बनवून देत होत्या आणि मग मी ते तळत होते, कारण तळायला खूप वेळ लागतो. मग म्हटलं उभं राहण्याचं काम मी करते.
बनवण्याचं काम तुम्ही करा. तर अशा प्रकारे. आणि माझ्या घरामध्ये नाही खोयाचे gulab jamun खूप आवडतात. मला वाटतं मी आधीसुद्धा तुमच्यासोबत बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे की मला जे पॅकेट वगैरे येतात ना त्याचे gulab jamun वगैरे अजिबात आवडत नाही. म्हणजे मला आठवत पण नाही की मी किती वेळा एखाद्या वेळेस केलंही असेल तर मला आठवत पण नाही आहे की पॅकेटचे gulab jamun केलेले. आणि माझ्या घरात gulab jamun सगळ्यांनाच खूप आवडतात. इथे मी अहमदाबादला असताना ना एक दोन वेळा खवा पण आणलेला आहे, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणचा ट्राय केलेला आहे. पण जसे खोयाचे gulab jamun आमच्या गावकडच्या म्हणजे जो खवा आणते त्याचे होतात ना तसे इथे होत नाही. बहुतेक ते मिक्स असतात की काय माहीत नाही. एकदा खूप छान झाले होते आणि एकदा तर म्हणजे गंमत सांगते मी तुम्हाला, एकदा खूप कमी प्रमाणामध्ये मी खोया आणला, त्याचे gulab jamun बनवले, अगदी परफेक्ट झाले. म्हणून दुसऱ्या वेळेला मी जरा जास्त घेऊन आली आणि दुसऱ्यांदा जास्त आणल्यानंतर ते प्रमाण माहीत नाही काय झालं तर gulab jamun बनतच नव्हते, बिघडले होते. मग तेव्हापासून मी आणतच नाही, म्हटलं उगाच, कारण खवा जो असतो तो महाग असतो, महाग येतो आणि बिघडलं अशा वस्तू तर मग जरा असतं ना साखर गेलेली असते, त्यात तूप गेलेलं असतं, एवढी मेहनत असते. इथे मध्येच आमचा सोमदादा आलेला होता. सोमदादाला ना हे तळलेले जे gulab jamun असतात ना ते पण खूप आवडतात. आणि त्याचं सारखं किचनमध्ये म्हणजे जोपर्यंत gulab jamun बनवले ना तोपर्यंत त्याचं सारखं येणं जाणं सुरू होतं की कधी बनवणार आहे म्हणून, तू मला खायचे आहेत, मला खायचे आहेत म्हणून त्याचं चाललेलं होतं. बाजूला जे पातेलं दिसत आहे तर त्यामध्ये मी पाक बनवणार आहे. म्हणजे gulab jamun तळायला घेतले की साईडलाच मी पातेलं ठेवते आणि त्यामध्ये पाक ठेवते. तर 1-1.5 ग्लास पाणी टाकलं मी आणि त्यामध्ये मग तेवढीच प्रमाणाची साखर मी घातलेली आहे. आणि छान असं अगदीच एकतारी असं नाही म्हणणार पण थोडा चिकट होईल तिथपर्यंत असा पाक बनवून घेतला. थोडे gulab jamun थंड झाल्यानंतर लगेच त्यामध्ये ते ॲड करायचे. म्हणजे जे आपण बनवलेलं असतं ना सिरप, जे बनवलेलं आहे शुगर सिरप, ते थोडंसं थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड करत गेले. त्याच्यामुळे काय होतं ना की gulab jamun लवकर म्हणजे सॉफ्ट होतात, खूप छान लवकर तयार होतात म्हणून. आणि सोमदादा इतका हे होत होता ना, त्याला खायची खूप घाई झालेली होती, त्याच्यामुळे मग मी बनवले आणि खरंच खूप टेस्टी झालेले होते gulab jamun, म्हणजे सॉफ्ट झालेले होते. बराच वेळ गेला याच्यामध्ये माझा, कारण कमी आचेवरती तळायचे असतात त्याच्यामुळे. आणि तुम्हाला एकदा टेक्स्चर दाखवते, हे बघा, अगदी थोडंसंच तूप घेतलं आणि अगदी थोडे थोडे टाकून अलटून पलटून मी ते तळून घेत होते. इकडे माझं जे सिरप आहे ते तयार होत होतं आणि इथे काही gulab jamun तळून झालेले होते. तर असं हळूहळू याच्यावरती चालू होतं माझं. आणि म्हटलं की चला तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणून हे शूट करायला लागले, नाही तर प्रत्येक वेळेला एकच व्हिडिओमध्ये काय काय शूट करू.
आणि त्यानंतर gulab jamun वगैरे रेडी झाले, सगळं झालं, घरातले इतर कामंसुद्धा मी केले. आणि इथे बघा आई, जसं मी तुम्हाला म्हटलं की आई मला बनवून देत होत्या. आणि ते सगळं घरातलं आवरल्यानंतर म्हणजे gulab jamun चं काम डन झाल्यानंतर मग घरातली थोडीफार कामं आवरली, कारण संध्याकाळ होऊन गेली होती तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर लगेच मी लागले होते कामाला, म्हणजे स्वयंपाकाची तयारी इथे सुरू होती माझी. आणि जसं मी म्हटलं गावावरून मस्त असे वांगे आणलेले होते भरताचे, तर मस्त भरीत पुरीचा बेत होता. शक्यतो पहिल्यांदा दुसऱ्यांदा जेव्हा भरीत खातो ना त्यावेळेला पुरीच मी बनवते. आणि मी विचारलं घरच्यांना तर म्हटलं मला तर पुरी खायची आहे, त्याच्यामुळे मी आणि सोहम पुरी खाणार आहे. <laughs> मग महेश पण रेडी झाले नाही, तर महेश मग पोळी म्हणतात, पण यावेळेला महेश पण बोलले की नाही मला पण पुरीच खायची आहे. फक्त आईंपुरतं मी 2 पुरी बनवलेल्या होत्या, कारण पोळ्या बनवल्या होत्या, कारण आईंना तेलकट वगैरे खूप जास्त चालत नाही म्हणून. तर इथे छान आमच्या पद्धतीचं खानदेश स्पेशल वांग्याचं भरीत मी बनवलेलं होतं. मला वाटतं याआधी एकदा recipe शेअर केलेली आहेच मी तुमच्यासोबत. तुम्ही कोणी नवीन असा चॅनलवरती तर प्लीज माझ्या आधीचे व्हिडिओजसुद्धा नक्की बघा, कारण चॅनलवरती भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी शेअर करत असते. काही ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स आहेत. यावर्षी तर ट्रॅव्हलिंग म्हणाल तर असं कुठे जाणं झालं नाही, फक्त माहेरी म्हणजे आता गावाला गेले तेवढंच. कारण आता काय होतं सध्या महेशला अजिबात वेळ नाही आहे आणि सोहमची शाळा वगैरे, कारण सोहम पण आता 9thमध्ये आहे, सो त्याच्यामुळे ना वेळ मिळत नाही, त्याला पण क्लासेस वगैरे असतात, त्यामुळे थोडंसं इतकं बिझी रुटीन झालेलं आहे ना. नाहीतर आम्ही दरवर्षी कुठे ना कुठे आमची लाँग किंवा मग शॉर्ट ट्रिप तर असतेच असते. पण अगदी सुरुवातीला आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटी वगैरे भरपूर ठिकाणी गेलेलो होतो, म्हणून ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स भरपूर आहेत. त्याचप्रमाणे रेसिपीज आहेत, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज भरपूर आहेत, देवपूजेचे म्हणाल किंवा मग skin related video, hair related video भरपूर असे मी शेअर केलेले आहे. तुम्ही कोणी आत्ताच सबस्क्राईब केलेलं असेल चॅनलला, म्हणजे नुकतेच माझे व्हिडिओ बघत असाल किंवा आज पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल, तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की माझ्या आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. माझं जे रुटीन आहे ते बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी शेअर केलेलं आहे आणि तुम्हाला यातले कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. काय असतं ना, कोणाचे कमेंट आली ना तर खरंच खूप छान वाटतं. बऱ्याच जणांना असं वाटतं की व्हिडिओला काय लाईक करायचं, पण बघा तुमच्या एक लाईक केल्यामुळे ना मला मोटिवेशन मिळतं आणि परत त्याच एनर्जीने मी खूप छान पद्धतीने मग पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणजे एनर्जी येते मला, असं मी म्हणेल. सो त्यासाठी व्हिडिओला लाईक करत जा, फक्त व्हिडिओ नाही बघायचा तर, आणि सुरुवातीलाच लाईक करायचं, कारण नंतर व्हिडिओ बघण्याच्या नादामध्ये ते राहून जातं. बऱ्याच वेळेला माझं सांगून झालं तरी या व्हिडिओमध्ये परत एकदा सांगते. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबतसुद्धा तुम्ही शेअर करू शकता. ज्या काही तुमच्या प्रतिक्रिया असतात कुठलाही व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा तुमचे काही सजेशन असतील, काही सजेस्ट करायचं असेल इव्हन कुठल्याही व्हिडिओ खाली, तर तुम्ही ते कमेंट करून मला सांगू शकता. त्याचबरोबर माझा इंस्टाग्रामवर सुद्धा मी ॲक्टिव्ह आहे, तर तुम्ही तिथेसुद्धा मला फॉलो करू शकता. इंस्टाग्राम ID तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. Priti's Reallife या नावानेच आहे, तर तुम्हाला मिळूनच जाईल. त्याचबरोबर भरपूर असे व्हिडिओ शेअर करत असते आणि आशा करते की तुम्हाला जे काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते ते तुम्हाला नक्कीच आवडत असतील. तर सो चला लवकर भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. लवकर भेटूया, तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.